सायरन वाजला आणि नागपूर विमानतळ खाली करण्यात आलं, कारण नागपूर विमानतळावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमानतळाबाहेर नेलं गेलं. तशा पद्धतीच्या सूचना यापूर्वीही दिल्या गेलेल्या होत्या. नागपूर विमानतळावर MockDrill घेतलं गेलं आणि जसा सायरन वाजला तसा लगेचच सगळे कर्मचारी पटापट बाहेर आले. हल्ला झाल्यावर काय काळजी घ्यायची या संदर्भातलं मार्गदर्शन सुद्धा यावेळेला CISF जवानांकडून करण्यात आलं.
भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर अनेक शहरांमध्ये जे आहे ते MockDrillचे आदेश केंद्र सरकारने दिलेले होते. नागपूर त्यात इन्क्लूड नाही आहे, मात्र नागपूर विमानतळावर त्याची पार्श्वभूमी म्हणून किंवा त्याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलेलं आहे, MockDrill घेण्यात आलेली आहे आज सकाळी. आणि या मॉकड्रिलमध्ये जे आहे ते संपूर्ण विमानतळ जे आहे त्यावर पहिले सायरन वाजवण्यात आलेलं होतं आणि या सायरन वाजवल्यानंतर विमानतळावरील जे काही प्रवासी होते, कर्मचारी होते, तेथील जे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षा यंत्रणा आहे, त्यांनी पूर्णपणे विमानतळ जे आहे ते पूर्णपणे खाली केलं आणि त्यानंतर विमानतळाच्या मेन बिल्डिंगपासून थोडं बाहेर नेऊन त्यावर त्यांना पूर्णपणे समजावून सांगितलेलं. आणि महत्त्वाचं म्हणजे या जे MockDrill झालेलं आहे या मॉकड्रिलमध्ये विमानतळ प्राधिकरणाचे अधिकारी, कर्मचारी सोबतच CISFचे जवान आणि स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांचाही समावेश होता. पाकिस्तानने आपली हवाई क्षेत्र जे आहे ते भारतीय विमान कंपन्यांसाठी बंद केल्याने नागपुरातून या वाहतुकीसाठी जी विमान वाहतूक होत आहे त्यावर अतिरिक्त ताण पडलेला आहे आणि 40% ही वाहतूक वाढली असल्याचं माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. त्यानंतर कुठलाही धोका होऊ नये, कुठलीही अनुचित घटना घडू नये याची पूर्वतयारी म्हणून ही जी आहे ती MockDrill घेण्यात आली आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.